नमस्कार, कसे आहात सर्व? माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी सर्वांना आवडणारी भरलेली वांग्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. वांगे मस्त कोवळी आहेत, ताजी आहेत. कालच आम्ही बाजारातून आणलेली आहे. म्हटलं चला तुमच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करूया आणि मी पहिल्यांदा लाँग व्हिडिओ बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आधी वांगी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर एका भांड्यात पाणी घेऊन हळूवार आता आपल्याला वांग्याची देठ, काटे वगैरे काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित वांगं अर्ध्यातून कट करायचं आहे. मला सुरीने कापता येत नाही, मी वांगं नेहमी विळीनेच कापते, पण या ठिकाणी म्हटलं चला प्रयत्न करून बघूया. आणि वांग्याची काटे आणि देठ व्यवस्थित काढल्यानंतर वांगं अर्ध्यातून जेव्हा कट करतो तेव्हा आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे की त्यामध्ये अळी, किडे वगैरे आहेत की नाही याची व्यवस्थित आपण चेक करून घ्यायचं आहे. असं करत करत सर्व वांग्याचे देठ काढून मी पाण्यात टाकून दिले, जेणेकरून आपली वांगी जी आहेत ती काळी पडणार नाहीत. आता काय करायचं आहे, या ठिकाणी आपण भरलं वांग्यासाठी मसाला किंवा वाटण रेडी करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी 2 कांदे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 ते 1.5 इंच आलं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तुकडे करून घेतलेले आहेत, कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत, साधारण 2-3 देठ आहेत, छोटे छोटे आहेत, आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसणाची पात पण घेतलेली आहेत जी मी कापून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला कांदा जो आहे तो व्यवस्थित त्याच्यावरची टरफल काढून व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे. घाई अजिबात करायची नाही आहे.
कांदे घेताना काय करायचे, मीडियम साईजचे घ्यायचे आणि त्यात ते डिपेंड करतं की तुम्ही किती जणांसाठी भाजी बनवताय. आता या ठिकाणी बोलता बोलता आपला कांदाही कापून जवळपास झालेलाच आहे.
आता काय करायचं आहे, गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये जे आपण वाटणासाठी शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे टाकायचे आणि मध्यम आचेवर भाजून घ्यायचे. शेंगदाणे जास्त काळे करायचे नाही आहेत, मीडियम भाजायचे आणि भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला खोबरं टाकायचं आहे. खोबरंही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, घाई अजिबात करायची नाही, मध्यम आचेवरच भाजायचे.
आणि खोबरं भाजल्यानंतर ते पण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. तेल टाकायचं नाही आहे आपल्याला, विदाऊट तेलच भाजून घ्यायचं आहे. आणि ते भाजल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपले देठ होते कोथिंबिरीचे ते टाकायचे, लसूण, आलं आणि जी लसणाची पात होती कापलेली ती टाकायची. लसणाची पात टाकल्यानंतर आपल्याला झाकण लावून व्यवस्थित आपल्या मिक्सरला लावून ते वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे नसेल मिक्सर तर तुम्ही खलबत्त्यामध्येही तुम्ही ते वाटून घेऊ शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मी तर मिक्सरमध्येच वाटते, कारण मला झटपट भरलेली वांग्याची भाजी बनवायची आहे त्यामुळे. आता काय करायचे, जो कांदा कापलेला होता ना त्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकायचे. ते टाकल्यानंतर म्हणजे व्यवस्थित काढून घ्यायचे चमच्याने मिक्सरमधून. तुम्ही या ठिकाणी हाताचाही वापर करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आता काय करायचं आहे, यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे नसेल तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, कारण आपण ऑलरेडी यामध्ये कांदा आणि लसूण टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये काश्मीरी लाल मिरची टाकायची आहे.
असं केल्याने काय होतं ना की आपली भाजीला रंग छान येतो आणि दिसायलाही फार सुरेख दिसते. त्यानंतर या ठिकाणी मी थोडं धणा पावडर टाकत आहे. तुमच्याकडे नसेल तरीही चालेल, काहीच हरकत नाही, कारण या ठिकाणी आपण पहिल्यांदा कोथिंबीरचे जे देठ आहे त्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी जो आपण उन्हाळ्यात घरगुती काळा मसाला बनवतो तो टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार टाकू शकता, तुम्हाला किती तिखट हवं आहे किती फिकं हवं आहे त्यानुसार. त्यानंतर मी या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकते आहे. मीठ टाकल्यानंतर काय करायचं आहे, जे आपण वाटण काढून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यातून त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ज्या मसाला आहेत कांदा वगैरे सगळं त्यामध्ये ते एकजीव करून घ्यायचं आहे पाणी टाकून, किंवा तुम्ही या ठिकाणी तेलाचाही वापर करू शकता, चालेल. आणि सगळं एकजीव झाल्यानंतर जे आपली वांगी आहेत ना त्यामध्ये आपल्याला एक एक करून तो मसाला भरून घ्यायचा आहे व्यवस्थित. तुम्हाला जर वाटण अजून थोडं घट्ट हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाण्याचा वापर करू शकतात, काहीच हरकत नाही. पण मला तरी वाटतं की एवढं ठीक आहे, कारण आपल्या वांग्यामध्ये मसाला राहतो आहे ना, भरला जातो आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि वांग्यामध्ये मसाला भरताना दाबून दाबून भरायचं आहे, कारण जेव्हा आपण कुकरमध्ये शिजायला लावतो तेव्हा वांग्यामध्ये मसाला खोलपर्यंत मुरला जातो आणि जेव्हा आपण जेवायला वाढतो तेव्हा खूप छान लागतं चवीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. जेवढा मसाला बनवला आहे तेवढाही मसाला वांग्यामध्ये घालण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. मसाला वांगी भरून उरत असला तर उरू द्या, कारण त्याचा आपल्याला पुढे वापर करायचा आहे, तुमच्या लक्षात येईलच.
आणि असं करत करत जवळपास माझे सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून रेडी आहे. आणि आता मी गॅसवर कुकर लावलं आहे. कुकरमध्ये टाकलं आहे थोडंसं तेल, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं आहे, थोडं जास्तच टाकायचं आहे कारण भाजी छान दिसते तरी आल्यावर. त्यामध्ये थोडे जिरे, मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की आपण जे वांगे भरलेत मसाल्याने ते त्यामध्ये सोडून घ्यायचे एक एक व्यवस्थित. तुम्ही कढाईमध्ये पण करू शकता, चालेल, काहीच हरकत नाही, पण मी या ठिकाणी मला कुकरमध्येच आवडते आणि भरलेली वांग्याची भाजी शक्यतो कुकरमध्येच चांगली होते. तसं बघायला गेलं तर कढाईमध्ये पण भरलेली वांग्याची भाजी होऊच शकते, पण जसं की मी तुम्हाला म्हटलं आहे की आपल्याला झटपट करायची, तर झटपट करायची म्हटल्यावरती झटपटी कुकरमध्येच होऊ शकते. आणि जसं की तुम्ही बघताय जो मसाला आपला वांगी भरून उरलेला होता ना, तो आता मी वरतून कुकरमध्ये टाकून दिला आहे. नंतर टाकली थोडीशी कोथिंबीर आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे सगळं मसाले वगैरे, त्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेतली आहे. आणि परत थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून मी त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. मसाल्याचा या ठिकाणी मी पुरेपूर वापर केलेला आहे, काहीच वाया जाऊन दिलेलं नाही. आणि आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे, भाजी जेवढी घट्ट हवी किंवा आपल्याला जेवढी आपल्या कन्सिस्टन्सीनुसार आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकायचं आहे. आणि कुकरला झाकण लावून शिट्ट्या करून घ्यायच्या, 3 किंवा 4 शिट्ट्या, तुम्हाला जेवढ्या हव्यात तेवढ्या शिट्ट्या करून घ्या. मग मी तरी 3च शिट्ट्या केल्या. 3 शिट्ट्या झाल्यानंतर बघा किती छान आपली भाजी तयार झालेली आहे.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा.
तर बोलता बोलता आपली भरलेली वांग्याची भाजी तयार झाली आहे. तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. बाय.